बस बस.
आम्हाला पण व्हिडिओ लागत असतात ना म्हणून.
काही काढलंय सामान येते.
काढलाय ना.
बास बास पान पान पिऊ पिऊ कोराबा हा
अरे कुछ तो बोलणे बोलो, काहीतरी बोलायला सांगा त्यांना.
राबा सरी.
मग नवऱ्याचं नाव घ्यायचं असतं ना.
आता ते बांधताना हे कर, म्हणजे असं फेरे बांधताना, आता ते बांधताना काढ.
ते नवऱ्याचं नाव घ्या.
ना आ
हा, नाव
हां,
हा दादा.
उठा ना.
काहीतरी नाव घ्या ना मग.
ताबा घेते नंतर.
हां, बरं बरं.
बोला ना.
कितवी आहे तुमची?
बोला. हा, पंधरावी.
तुम आणि यांची?
माझी तिसरी आहे. काय?
हां, मग
काय पंजाबी
हा, काय नाही बबल्या. फिफ्टीन इयर्स झाले लग्नाला
तुमचं पण रेकॉर्ड होईल ना.
नाही.
हां, तुमचं पण रेकॉर्ड होईल.
आलो आपलं दोघांचं त्यांनी रेकॉर्डिंग आलं आपल्या दोघांचं.
कशासाठी? हा
कुछ तो गाणं गाणं बिणं काय आहे का नाही? आहे ना? हां,
हा हा
मला तिच्यावर आता आला काय आहे ते गाणं.
हा हा
जाऊन द्या, तुमच्यावरच बोला.
ते म्हणायचंय.
हा.
नाही, गाणं नाही म्हणणार.
नावं घ्या, नाव घ्या. जाता जाता नाव घ्या एका एक. पहिलं एका नाही मग एका नाही, पूर्ण होईल आपलं. घ्या कोणीतरी नाव, जरा मोठ्याने घ्या.
हम्म, हम्म.
हां, घ्या घ्या, नावं घ्या. अहो, अख्ख्या भारतात जाणार आहे हा व्हिडिओ. बोला, नाव घ्या.
हा, बोलवा ना अहो, त्यांना किती वेळ लागतो?
हे नाव नाही घ्यायला सांगितलं.
पंधरा पंधरा मिनिटं लागतात.
आधुनिक घ्या, आधुनिक लेटेस्ट.
चालू केलं ना, नंतर पाया पडताना. हा,
आजी मी आणू का आईला?
काय निघली?
हे पण रेकॉर्ड होणार.
हो.
किती मारले मी नाही मोजले.
मग आता हा हा. हम्म, हम्म.
हा, एक जण इकडं आणि एक जण इकडं. नाव असा आळीपाळीने घ्यायला सांगा. तुमच्या बहिणीत का? हं, दोघी.
दोघी तिथंच थांबा.
हां, घ्या नाव घ्या. हां,
ठीक आहे, पण हा.
ना बरं साईडला करा.
बरं, ओळख तर सांगा आता तुमच्या दोघींच्या ओळखी तर सांगा. हां, तुमचं नाव काय पहिल्यावाल्यांचं?
हां ताई, तुमचं काय नाव?
प्राजक्ता प्रतीक साळुंके.
हां, घ्यात बरं नाव आता.
शंकराच्या पेंडीवर
हां.
लय जुनं झालं. एक एक मिनिट, मी नंतर करते तुला.
हां, बोला बोला, जाऊ दे, बोलू द्या.
लय जुनं झालं, बोला की जरा लेटेस्ट.
हां, बोला.
झुंझुन जुन्यात उभी होते मेनात, लवंग मुठीत जायफळ ओटीत, प्रतीकराव वाटते दाटीत, मी जाऊ कशी सुपारी वाटीत.
वा वा वा.
व्हेरी गुड, खूप छान.
घ्या घ्या, ते मागाचं घेत होता तेच घ्या, जाऊन द्या.
घ्या घ्या घ्या.
तेच घ्या, तेच घ्या.
तिचं ऐकलं सगळ्यांनी सगळं.
हां, घ्या घ्या घ्या.
राधेला राधेला कृष्ण म्हणतो खास, अभिजित रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हॅलो. तुम्हाला समोर बोलवलंय.
वा.